मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दसाखळी हा घटक पाहणार आहोत. आज आपण शब्दसाखळी भाग 3 पाहणार आहोत. शब्दसाखळी म्हणजेच शब्दाच्या शेवटी येणाऱ्या अक्षरापासून नवीन शब्द तयार करणे. चेन म्हणजेच शब्दसाखळी. या पद्धतीने आपण आज शब्दसाखळी बनवून पाहूया. हा व्हिडिओ सर्व इयत्तांसाठी उपयुक्त असून आपल्याला दिलेल्या अक्षरांपासून शब्दसाखळी आता पूर्ण करायची आहे. चला तर मग, पहिला शब्द आहे घड आणि त्याच्या शेवटी आहे ड. तर ड पासून सुरू होणारा शब्द आपल्याला पाहायचा आहे. ड पासून सुरू होतोय डफ, त्याच्या शेवटचं अक्षर आहे फ. तर फ पासून सांगा बरं पुढचा शब्द पटकन. फ पासून आहे फणस. फणस या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे सांगा स. तर आता आपण स पासून शब्द शोधूया. सम, आणि सम या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे म. आता पुढचा शब्द म पासून मठ, आणि शेवटचा शब्द आता ठ पासून आपण लिहूया. सांगा, ठ पासून शेवटचा शब्द आहे ठक, ठक. पुढचं शब्द साखळी पाहूया. घर. घर या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे र. र पासून घेऊया रस. रस या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे स. पुढचा शब्द स पासून सुरू होणारा सन. सन या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे न, नळाचा. आता त्यापासून तयार होणारा पुढचा शब्द घेऊया नभ. नभ शेवटचं अक्षर आहे भ. आणि आता पुढचा शब्द भ पासून सुरू होणारा भय. भय, त्याचं शेवटचं अक्षर आहे य. आणि आता या शब्द साखळीचा शेवटचा शब्द घेऊया य पासून सुरू होणारा यक्ष. यक्ष. या पद्धतीने ही शब्दसाखळी पूर्ण झाली. यानंतर आपण पुढची पाहूया. पहिला शब्द आहे गवत. गवत या शब्दामध्ये शेवटचं अक्षर आहे त. आता त पासून सुरू होणारा शब्द तरस.
त्यानंतर स पासून सुरू होणारा शब्द आहे सदन. सदन या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे न. तर न पासून सुरू होणारा घेऊया नगर. नगर या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे र. आता र पासून सुरू होणार घेऊया रयत. रयत या तीन अक्षरी शब्दाचं शेवटचं अक्षर आहे त. आता पुढचा शब्द त वरून सांगा. त वरून घेऊया तरफ. यानंतर आपण पुढची शब्दसाखळी घेऊया. पहिला शब्द आहे कळप. शेवटचं अक्षर आहे प. आता प पासून सुरू होणारा शब्द आपल्याला घ्यायचा आहे. प पासून होईल पळस. प पासून पळस. पळस या शब्दातील शेवटचं अक्षर स. स पासून घेऊया सहल. सहल. सहल या शब्दामध्ये शेवटचं अक्षर आहे ल. पुढचा शब्द ल पासून लहर. लहर या शब्दातील शेवटचं अक्षर आहे र. र पासून घेऊया रजत. रजत. रजत मध्ये शेवटचं अक्षर आहे त. आता त्यापासून घेऊया तनय. या शब्दसाखळीतील शेवटचा शब्द आलाय तनय. पुढची घेऊया मासा. सा. आता सा पासून सुरू होणारा शब्द घेऊया साप. मासा, सा पासून पुढचा साप. साप या शब्दातील शेवटचं अक्षर प. आता घेऊया प पासून पहाट. प पासून पहाट. पहाट या शब्दातील शेवटचं अक्षर आहे ट. आता ट पासून घेऊया टपाल. ट पासून टपाल. टपाल या शब्दातील शेवटचं अक्षर ल. पुढचा शब्द ल पासून लसूण. ल पासून लसूण. लसूण या शब्दामध्ये शेवटचं अक्षर आहे न. न पासून घेऊया नगारा. या शब्द साखळीतील शेवटचा शब्द आलाय न पासून नगारा. आता पुढचा घेऊया आजी. आजी या शब्दामध्ये शेवटचं अक्षर आहे जी. त्यापासून घेऊया जीप. जी पासून जीप. प पासून आता पुढचं शब्द घेऊया पताका. प पासून पताका.
का पासून घेऊया काजवा. का पासून काजवा. आता यामध्ये शेवटचं अक्षर आहे वा. वा पासून आपल्याला घ्यावा लागेल वाचन. वा पासून वाचन. वाचनमध्ये शेवटचं अक्षर आहे न. आता न पासून नवस. न पासून नवस. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.